नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मतदारसंघाच्या बाहेरही रायमुलकर साहेब यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं. कोणताही स्वार्थ न बाळगता चोवीस तास जनतेच्या सुखदुःखात राहण्याचा परिणाम. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी हजर असलेला ध्येयवेडा माणूस. वझर आघाव येथे श्रीमद भागवत सप्ताहात रायमुलकर साहेब यांच्या हस्ते महाआरती व महाराजांच्या हस्ते सत्कार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचे मेहकर मतदारसंघात हजारो लाखोच्या घरात चाहता वर्ग आहे. मात्र मतदारसंघाच्या बाहेर असलेल्या गावातही संजय रायमुलकर साहेब यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं मोठ्या प्रमाणात आहेत. कोणताही स्वार्थ न साधता राजकारणाच्या माध्यमातून चोवीस तास जनतेच्या सुखदुःखात रायमुलकर साहेब राहत असल्यामुळे आपोआपच जीवापाड प्रेम करणारी माणसं जोडली गेली आहेत. पैसा, संपत्ती व इतर गोष्टी मिळण्यापेक्षा रायमुलकर साहेब नेहमीच माणसं जोडण्याचं काम करत असतात. त्यामुळे आपल्या मतदारसंघात ते गाव आहे का किंवा तो माणूस आपला मतदार आहे का हे न पाहता एक माणुसकी जोपासून सर्वांशी हितसंबंध जोपासण्याचं काम रायमुलकर साहेब गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. विरोधी पक्षातील लोकही रायमुलकर साहेब यांना मानतात, मान सन्मान देतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून संजय रायमुलकर साहेब अहोरात्र जनतेच्या सेवेमध्ये राहत असल्याचे नेहमीच दिसून आलं आहे. त्यामुळे मतदारसंघाच्या बाहेर सुद्धा रायमुलकर साहेब यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं दिसून येत आहेत. वझर आघाव या गावामध्ये श्रीमद भागवत सप्ताह सुरू आहे. या दरम्यान वीस जानेवारी रोजी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी वझर आघाव येथे भेट दिली असता त्या ठिकाणी हजारो भाविक भक्त कीर्तनाचा लाभ घेत होते. त्यामुळे रायमुलकर साहेब त्या ठिकाणी पोहोचताच महाराजांनी रायमुलकर साहेब यांचे आदरातिथ्य करून मान सन्मान केला. तर श्रीमद भागवत सप्ताहाची महाआरती सुद्धा संजय रायमुलकर साहेब व इतर भाविक भक्तांच्या हस्ते करण्यात आली. असा ध्येयवेडा माणूस व या माणसाच्या संपर्कात येणारा माणूस नक्कीच भाग्यवान समजावा लागेल. नाहीतर राजकारणात अनेक लोक आहेत, नाहीतर राजकारणात अनेक लोक असे आहेत की केवळ आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी उलटसुलट भूलथापा मारतात, जनतेचा फक्त मतदानापुरताच वापर करतात. मात्र रायमुलकर साहेब निवडणूक असो किंवा नसो, एक दिवसही घरी न थांबता रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये उपलब्ध राहतात. निवडणुका येतील जातील, मात्र जनता जनार्दन हा माझा एक परिवार आहे. सर्व लोक माझ्या कुटुंबातील सदस्य आहेत. त्यामुळे रायमुलकर साहेब नेहमीच लोकांच्या सुखदुःखात राहत असल्याचं दिसून आलं आहे.
हनुमंतराया म्हणजे इथे टाकलं. वरून म्हणला फिरून बघ.
चपला काढायचं ठिकाण बरोबर आलं. हो, देणगी काढायच्या ठिकाणी चपला काढायचं काम आलं.
हनुमंतराया म्हणले वरून भानगड काय, पाऊस भिजत का म्हणून नाही.
बापरे, नाही तसं नाही, फोटो घ्या नाही, सगळं फोटो घेऊ घ्या, फोटो घ्या, बळी भाऊ.
राजा म्हणला हनुमंता
आशीर्वाद.
हा या
फक्त आदेश
फोटो घ्या.
फोटो फोटो घ्या.
या महाराज या.
पाऊस सत्तावीस
हो नाही हो भाऊ, तुमचा महत्वाचा मान आहे,
महाराज तुम्ही
बाबांनी
आम्ही काय महाराज महाराज
या. महाराज महाराज महाराज
हनुमंतरायांनी समुद्रावर
हा
जय श्रीराम.
भगवान बाबा की जय.
नंतर आपल्या मित्रमंडळीसह रामप्रभूच्या चरणावर नतमस्तक झाले. तिकडं लंकेमध्ये रावणाने मीटिंग घेतली, चर्चा केली, काय होईल आपल्या
नाही नाही या नाही तिकडे या इकडून.
या साहेब या. आपल्या भागाचे लाडके माजी आमदार रायमुलकर साहेब यांनी आपल्या कार्याला अगदी मनातून आवर्जून भेट दिल्याबद्दल सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. झालं आता आमचं पिंटू भाऊ.
हो गणपती प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही.
नाही आता हो थांबा साहेब, थांबा. आता हे रामायणाचाच प्रसाद तुम्हाला या बरं.
ट्रॉफी आपली, हार घाला बाबा, हार.
म्हणजे काय फोटो काढा.
वा वा, भगवान बाबा की जय.
हा
बाबाच्या सप्ताहाला भेट दिली म्हणजे भाऊचं काम आता निश्चित झालं.
झालं झालं.
हो हो
ते
भाऊ वर बसा ना.
बसा ना बसा ना, पण त्यांच्या मनानं. पिंटू भाऊ बसा थोडं.
इथं इथं
हे संपलं रामायण.
या ठिकाणी सन्मान होत आहे. वेळेत वेळ काढून साहेब आपल्या या पवित्र भूमीमध्ये सप्ताहाला भेट देण्यासाठी आलेला आहे. सर्वांनी ट्रॉफी दिल्यानंतर साहेबांचं जोरात टाळी वाजून स्वागत करायचं आहे बघा. सद्गुरु भगवान बाबा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. यानंतर शिव पाटील तेजनकर यांना विनंती करतोय की त्यांनी समोर यायचं आहे.
शिव पाटलांचं सुद्धा फार धर्मकार्य आहे. गोरगरिबांना मदत, अनाथांना मदत, मंदिरांना मदत, बालसंस्कार शिबिराला मदत.
जगन भाऊ
जगन भाऊला विनंती आहे की त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे.
जावई आहेत आमच्या गावचे.
वा वा, गावचे जवाई. त्यानंतर एकनाथ भाऊला सुद्धा विनंती करतो की त्यांनी समोर यायचं.
एकनाथ भाऊ येतो. आखाडी भाऊ, आखाडी
आखाडे भाऊ या,
कोण आलं डबल सोबत?
कांगणे साहेब, कांगणे साहेब, कांगणे साहेब फंगाळ.
हा कांगणे साहेब, कांगणे साहेब, फंगाळ साहेब, कांगणे साहेब आणि फंगाळ साहेब
कांगणे साहेब या,
कुठे आहेत कांगणे साहेब?
सीतानग म्हणते मी इथंच बसते.
या माऊली महाराज या. माऊली महाराज यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे.
जरा जरा राहू दे, ते काय नाही.
सुंदर असे कीर्तनकार आहे माऊली महाराज यांनी आपल्या सप्ताहाला भेट दिली, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं होत आहे.
हे धरा. ते ऐकून धरा. बटन खालीच नका दाबू.
डबल एक ट्रॉफी आणा. नाही नाही, राहू दे. आहे आहे भाऊ आहे
बस, असं धरून
डबल एक आणा. आहे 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 राहू दे, हॅलो हो आलो. रुमाल दादा सर सर नाही नाही प्रसाद देव बाबाचा. हो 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 नाही नाही.
या माऊली महाराज, माऊली महाराजांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यानंतर एकनाथ भाऊ.
ठीक आहे तुमचं.
सालाच्या आता सालाच्या हो ना, तेच त्यांचं. डोळ्याचे ड्रॉप आणि गोळ्या आणलेल्या आहेत देणगी कक्षात, कोणाला लागत असतील तर सांगून द्या सर.
डोळ्यांचे ड्रॉप आणि गोळ्या आणलेल्या आहे या ठिकाणी देणगी कक्षामध्ये, कोणाला लागत असेल तर घेऊन जा. त्रास असेल त्यांनीच न्या, फुकटचे म्हणून सगळ्यांनीच नेऊ नका. या ठिकाणी सर्व मंडळी आली, एकदा पुनश्च सर्वांचं टाळी वाजवून या ठिकाणी स्वागत करा.
एक मिनिट बोला.
बरं बरं ठीक आहे, कोणी उठू नका, महत्वाची सूचना बाकी आहे अजून, कोणी उठू नका.
ओम जय जानकी नाथा, प्रभु जय श्री रघुनाथा. दो कर जोड़े विनवो, दो कर जोड़े विनवो, प्रभु मेरी सुनो बाता. ओम जय जानकी नाथा, तुम रघुनाथ हमारे, प्राण पिता माता, प्रभु प्राण पिता माता. तुम हो सज्जन संगाती, तुम हो सज्जन संगाती, भक्ति मुक्ति दाता. ओम जय जानकी नाथा. चौरा सीताराम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग करो भैया, प्रभु संग करो भैया, जगमग ज्योती विराजत, जगमग ज्योती विराजत, शोभा लैया. ओम जय जानकी नाथा. हनुमंत नाद बजावत, देवर तुम दाता, प्रभु देवर तुम दाता. कंचन ताल आरती, कंचन ताल आरती, करत कौशल्या माता. ओम जय जानकी नाथा. किरीट मुकुट कर धनुष विराजत, शोभा भारी, प्रभु शोभा भारी. मनी राम दर्शन कर, तुलसीदास दर्शन कर, बल बलिहारी. ओम जय जानकी नाथा. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत, दिशी शांतीची शोभा, आरती भगवान बाबा. तुळसी उगवला, रक्त सांडिले देते, धावोनी आले देव, दिले अभय तेथे, आरती भगवान बाबा. चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत, दिशे शांतीची शोभा, आरती भगवान बाबा. हे बैसोनी पानावरी, वाचली ज्ञानेश्वरी, नारायणाचे दैवारी, झाले कीर्तीत आचारी, आरती भगवान बाबा. चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत, दिशे शांतीची शोभा, आरती भगवान बाबा. आघाले
वंदन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन नयना. विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई.
आता विश्वात्मके देवे
केले लागे तो सावे,
तो सोनी मद द्यावे फसाय
हॅलो, सर्वांनी जागेवर बसा,
जे फळाची व्यंकटी सांडो.
नंतर पूजा करा.
या सत्कर्मी.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.